नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. लढणे थांबविणार नाही, उद्धव ठाकरे यांची भूमिका. मुंबईत जानेवारीपासून शाखानिहाय बैठक. पंतप्रधान आवास योजनेतून महाराष्ट्रात होणार 20 लाख घरे, पात्रतेचे निकष शिथिल, अनेकांना लाभ. थंडीनंतर आता पावसाचा इशारा, हिमाचलमधील बर्फवृष्टी आणि उत्तर भारतातील पावसाचा परिणाम. पहिल्या वर्षी 5 लाख युवकांना रोजगार देणार, मंत्री लोढा यांनी स्वीकारला कार्यभार. कांद्याने शेतकऱ्यांच्या डोळ्यात पुन्हा पाणी, 10 दिवसात भाव निम्म्यावर. MPSC विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी, संयुक्त परीक्षेसाठी वयोमर्यादेबाबत शासनाचा मोठा निर्णय. केंद्रीय शाळांमधील पाचवी आठवीच्या विद्यार्थ्यांची ढकलगाडी आता बंद होणार, 2 महिन्यानंतर पुनर्परीक्षा होणार. सौर ऊर्जा निर्मितीसाठी मोफत मिळणार नेट मीटर. वीज निर्मिती, वीज वापर, अतिरिक्त युनिटची माहिती उपलब्ध. माजी पंतप्रधान शेख हसीना यांना परत पाठवा, बांगलादेशने भारताकडे केली मागणी.
न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.